महत्वाचं राहतं की खत, म्हणजे मोठी भरणी असेल किंवा बाळभरणी असेल किंवा खत व्यवस्थापन एकंदरीत. उन्हामध्ये कधी कधी म्हटलं जाते की बाबा हे खत टाकू नका, ताण बसेल, स्टॉक बसेल, तर कोणतं खत टाकलं पाहिजे, कसं प्रमाण घेतलं पाहिजे?
आपण जे रासायनिक खतं घेतो ते त्याचाच काही विशेष म्हणजे असं नाही, पण त्याच्याबरोबर मगाशी मी सांगितलं होतं तुम्हाला की काही शेतकरी मोठी भरणी करताना काय करतात की कंपोस्ट मळी भेटते कारखान्याची, कंपोस्ट मळी घेतात किंवा मग कोंबड खताचा एक वापर करतात. पण तो वापर या तीन महिन्यामध्ये म्हणजे मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यात त्या ह्या दोन्ही खतांचा वापर करायचा नाही. म्हणजे ज्या खतांमध्ये आग जास्त असते त्या खतांचा वापर आपल्याला ऊसाला बाळभर करताना म्हणा किंवा मोठी भरणी करताना म्हणा किंवा रासायनिक खताबरोबर मिक्स करून देताना म्हणा या खतांचा वापर करायचा नाही. त्यांनी काय होतं, त्यांनी आग भरपूर मोठ्या प्रमाणात आग पडते. कोंबड खत जर टाकलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आग पडते तर ते पूर्ण माल आपलं पाणी जरी चालू असले तरी ऊसाला शॉक बसतो त्यांनी. त्यामुळे कोंबड खताचं सध्या तरी नियोजन करू नये. कोंबड खत नंतर तुम्ही जूनमध्ये समजा पाऊस चालू झाला तर तुम्ही जूनमध्येच कोंबड खताचा वापर करू शकता. आणि रासायनिक खतामध्ये विशेष असं काय म्हणजे हे नाही, रासायनिक खतात आपण खतं देऊ शकतो, फक्त सिलिकॉनचा एक त्याच्यामध्ये मोठ्या वापर करावा आणि एक शेणखताचा शेणखतात मिक्स करून जर दिलं रासायनिक खत तर त्याचा एक चांगला फायदा होतो.
धन्यवाद सर, महत्वाचं खताचं नियोजन दिल्याबद्दल.